तुम्ही बीन्सची सुकी भाजी, रशाची भाजी किंवा बटाट्यासोबत बीन्सची भाजी खूप वेळा खाल्ली असन. बीन्स म्हणजेच आपला श्रावणी गेवडा. गेवड्याची भाजी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची खूप वेळा खाल्ली असेल, पण तुम्ही कधी गेवड्याचा पराठा बनवलाय का? आणि जेव्हा कधी आपण गेवड्याची भाजी बनवतो ना त्यावेळेस आपल्या मुलांचा चेहरा बघायचा, लगेच वाकडा तिकडा झालेला असतो. आणि नॉर्मली आपल्याला ना टिफिनला सुक्या भाज्या द्यायच्या असतात, त्यावेळेस आपण कोशिश करत असतो की आपण छान हेल्दी काहीतरी मुलांना टिफिनमध्ये भाज्या द्यावं. आणि त्यावेळेस बीन्सचा जेव्हा आपल्या बीन्सचा जेव्हा आपल्याकडे ऑप्शन असतो त्यावेळेस टिफिनला भाजी दिल्यानंतर मुलं काय ती भाजी आवडीने खात नाहीत. पण तुम्ही बीन्सचा असा जर पराठा त्यांना बनवून दिला तर मुलं तुमचे नक्की आवडीने खातील. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आजची रेसिपी पाहून घेऊया. आज आपण बनवणार आहोत बीन्सचे पराठे. तर मी इथं ना हा श्रावणी गेवडा पावशेर घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने छोटा मोठा कट करून घे घेतला तरी चालेल, कारण आपल्याला याला मिक्सरमध्येच फिरून घ्यायचं आहे. तर गेवड्यासोबत आपल्याला दोन चार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांना तुम्ही तुमच्या तिखट किती खाता त्याच्या हिशोबाने टाका. सोबतच पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालून घेत आहे. एक इंच अद्रकीचा तुकडा घालून घेत आहे. अद्रकीचे दोन पीस केलेले आहेत. सोबतच अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरचं भांडं भांड्याचं झाकण लावून आपल्याला छान ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट खूप फाईन अशी नाही करायची आहे, हलकी दरदरीची हलकी दरदरीशीच पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मध्यम अशी ही तर मिक्सरमध्ये पेस्ट मी फिरून घेतलेली आहे. तर जी आपण ही गेवड्याची वगैरे पेस्ट काढून घेतलेली होती ती एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण पराठ्यासाठी याचं पीठ मळून पीठ मळून घेणार आहोत. तर इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद पावडर याच्यात घालून घेऊयात. आणि या पराठ्यामध्ये ना थोडंसं बेसन पीठ देखील वापरायचं आहे. आपण दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये चार पाच चमचे बेसन पीठ देखील घालून घेणार आहोत आणि सोबतच थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर देखील घालून घेणार आहोत. आणि ना या पराठ्यामध्ये बेसन पीठ नक्की वापरा, कारण आपण हे गेवरे गेवड्याचे पराठे बनवत आहोत. तर या या पराठ्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घातलं ना तर जी पराठ्याची टेस्ट आहे ना ती खूप वरच्या लेवलला जाऊन पोहोचते आणि खूप टेस्टी लागतात पराठे. आणि बीन्स किती हेल्दी असतात हे सांगायची तुम्हाला गरजच नाही आहे. खूप सारे विटॅमिन असतात बीन्समध्ये आणि सोबतच फायबर देखील असते. आणि आपण ना जे आपलं बेसन पीठ ॲड केलं आहे, बेसन पिठात खूप सारं प्रोटीन असतंय, तर एकदम मस्त हेल्दी आणि टेस्टी इथं ही पराठ्याची रेसिपी आपली बनवून तयार होते आणि पोटभरीचा असा नाश्ता इथं तयार होतो. सर्व जिन्नस घालून घेतल्यानंतर दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला या पराठ्यात बिलकुल पाणी घालायचं नाही. सर्व मिश्रण हाताने छान पहिल्यांदा एकजीव करून घ्यायचं आहे, कारण आपल्या ज्या बीन्स आहेत त्यात खूप सारं मॉइश्चर असतं आणि पाणी असतं, त्याच्या हिशोबाने आपल्याला याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. अगोदर जे बीन्सचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच आपल्याला छान पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे, जेवढा ओला होईल तेवढा, आणि नंतर आपल्याला पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी फक्त थोडं थोडं हाताने शिंपडून घ्यायचं आहे. डायरेक्ट खूप सारं पाणी टाकताना तर पीठ खूप पातळसं होईल, त्यासाठी थोडं हाताने शि पाण्याचे शितुडे द्यायचे आहेत आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आणि छान जसं आपण चपात्यासाठी पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं हे पराठ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं छान असं मी पराठ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने घेतलेलं आहे. पाच मिनटं पीठ मी भिजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर दहा मिनटं पीठ भिजत ठेवलं तरी चालेल, दहा पंधरा मिनटं. तर इथं माझ्याकडं खूप जास्त वेळ नव्हता, तर सकाळी टिफिनसाठी पराठे बनवत होते मी हे, तर फक्त पाच मिनिटच इथं मी पीठ भिजून घेतलेलं होतं आणि लगेचच मी इथं पराठे लाटायला घेतलेले आहेत. आता पराठे कसे लाटायचे, नॉर्मली जसे आपण चपाती लाटून घेतो त्याच पद्धतीने इथं पराठे लाटायचे आहेत. जसा चपातीचा उंडा बनवून घेतो त्याच पद्धतीने इथं उंडा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर त्रिकोणी, चौकोनी किंवा गोल, तुम्हाला जसा हवा आहे तसा इथं पराठा लाटून घेऊ शकता. तर नॉर्मली जशी चपाती लाटून घेते त्याच पद्धतीने गोल असा मी इथं पराठा लाटून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा पराठा लाटून झालेला आहे. दिसायला तर किती सुंदर कलर वगैरे आलेला आहे आणि खायला देखील तेवढाच आपला पराठा हेल्दी आहे. गॅसवर पा जोपर्यंत पराठा लाटून घेत होतो तोपर्यंत गॅसवर आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर उलट पुलट करून आपण छान इथं पराठा हा भाजून घेऊया आणि बाकीचे देखील पराठे याच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला तूप लावून, बटर लावून कसा पराठा भाजायचा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने भाजू शकता. मी साधं तेल लावून इथं पराठा भाजून घेतलेला आहे आणि ना हा पराठा खरंच सांगते खूप जास्त हेल्दी आहे. तुम्ही नक्की तुमच्या नाश्त्यात किंवा टिफिनमध्ये ही रेसिपी सामील करून घ्या. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.